ये है तुलसीगड धाम बिलमाल। यहाँ श्रद्धालु भाविक भक्त हजारों की संख्या में आते हैं। यहाँ आते ही उसकी मनोकामना पूरी हो जाती है। यहाँ अभी तक लाखों लोग बीमारियों से मुक्त हो चुके हैं। यहाँ आके श्री इतना नियम पालना पड़ेगा, सोलह सोमवार आना पड़ेगा। ये मंदिर शिव अर्ध नारेश्वरी भगवान दोनों एक रूप में विराजमान है। ये जागृत देवस्थान है, आपको यहाँ आते ही अनुभव हो जाएगा। इस वीडियो में रोगी खुद अपना परिचय देंगे कि वो कैसे कैसे बीमारियों से मुक्त हो गए हैं। यहाँ सोलह सोमवार आना है आपको। यहाँ श्री एक नारियल में आपका पूरा भविष्य बता देंगे संत स्वामी अनेक रूपी महाराज। जब गुरुदेव की कृपा हो जाती है ना, तब एक भक्त को भगवान से मिला देते हैं। ये है गुरुदेव की कृपा। ये संत स्वामी अनेक रूपी महाराज गुरुदेव आपकी कुछ बीमारी को जड़ी बूटी की जरूरत होती है तो उस रोगी को स्वामी जी जड़ी बूटी चालू करते हैं। इसलिए आपको कहना चाहूंगा, एक बार तुलसीगड धाम जाना चाहिए। ये देखो कितने दिनों में ठीक हुए हैं।
अ, काय प्रॉब्लेम होता तुम्हाला?
बॉलचा प्रॉब्लेम होता.
हां, मग मग दवाखान्यात गेले होते, काय सांगितलं डॉक्टरांनी?
हा. डॉक्टरांनी सांगितलं की बा तुला तीन लाख रुपये खर्च लागेल, ऑपरेशन करावं लागेल.
हां.
मग अ, मला इथं माहीत पडलं की बा तुळशीगडला आहे ना महाराज आहे म्हणे, तिथं तुम्ही जा.
हां.
तर इथं आल्यापासून आहे ना मला दोन चार खेटीतच फरक पडला.
हां.
आता चौदावी खेटी आहे माझी.
इथं काय खर्च झाला तुमचा येऊन?
खर्च काय नाही, भाडा तेवढाच लागतो खाली.
काय? फक्त भाडा भरून आले, एक नारळ घेऊन गेले.
हा, भाडा एक नारळ घेऊन आलो.
हां, एवढं तीन लाखाचं काम तीन खेट्यात झालं.
ते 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 झाला. हा हा एवढं.
आता कसं वाटतं? एकदम बरं?
आता एकदम क्लिअर वाटतं.
हां.
नाही तर पहिले ना असं चालता येत नव्हतं मला.
हां, आता देवानी चांगलं केलं तर देवाचं पाय सोडू नको.
हा हा.
इथं आपला अनेक रूपी महाराज स्वामीजी आहे, त्यांना काही दुखणं सांगा, पैसे वा वाया घालवू नको, दवाखान्यात जाऊ नको, जे काय आहे ते इथंच सांगा आणि बरोबर.
हो. हो. नाही, इथंच क्लिअर झालो मी बाबाकडंच.
हा.
हा, दवाखाना तर पहिले गेले मी, खर्च केला भरपूर, पण काही गुण भेटला नाही मला.
हा.
शेवटी ऑपरेशन करायला सांगितलं मला. मग ऑपरेशन न करता मी डायरेक्ट इथं आलो. तर इथं आल्यापासून याला मला क्लिअर झालं.
हा.
सगळं व्यवस्थित चालू आहे आपल्या घरी पण, कुठल्या याच्यात काय समस्या पण दूर झाली आपली सर्व.
एक्सरा पाडायला किती घेतलं?
इथं एक रुपये खर्च घेतला नाही खाली.
नाही नाही, तिथं दवाखान्यात एक्सरा पाडायला
एक्सरा पाळायला तर ते आठशे रुपये घेता आणि सोनोग्राफी केला होता मी सात हजारचा.
मग इथं स्वामीजींनी किती मिनिटात तुम्हाला सांगितलं बोलचा प्रॉब्लेम?
एक एक सेकंदमध्ये सांगितलं की तुझा असा असा प्रॉब्लेम आहे, उद्या पायाचा तुझा बॉल गेलाय म्हणे, तुला खेटी करायची की दवाखाना करायचा?
हा. हा.
म्हटलं मी स्वामीजी खेटीच करू.
खेट्यात. हा.
दवाखान्यात किती पैसे गेले?
हा, दवाखान्यात दीड लाख रुपये गेले.
पहिले इथं नाही आलो होतो त्याच्या पहिले.
हां.
हा.
हं. मग आता तुम्हाला किती सांगितले डॉक्टर?
इथं येऊन गोळे बिळे सगळे बंद झाले.
सगळं बंद. पहिले दोन दोन खेटीमध्ये तर ते गोळ्या होते माझे, सात हजारचे मेडिकल होते, ते परत करून दिले मी.
हा. हा.
नाही नाही इथं यायच्या अगोदर डॉक्टरांनी किती पैसे सांगितले तुम्हाला ऑपरेशन करायला?
तीन लाख रुपये.
तीन लाख रुपये. इथं प्रेम झाले एक.
सडाना.
सटा ना.
किती गेट आलते तुमची?
हा.
आमच्या मस्त किट्या झाल्या, माझ्या पंचवीस झाल्या असेल, माझ्या मुलाच्या बत्तीस किट्या झाल्या. आम्ही अजून पूजा दिली.
हा हा.
को- कोणत्या आजाराने येल होतं तुम्ही?
त्याचं पोट दुखायचं त्याला, अं, रक्ताचीच उलटी व्हायची, रक्ताचे जुलाब व्हायचे, बाकी काही नाही.
हा. हा. हा.
मी वीस बावीस मी शेवट मग दवाखान्यांचा पर्याय नव्हता.
जमा म्हणून सगळं
मी सगळं करून पण चला बा म्हणलं, स्वामीजींचा लागला हे तर लागला, तर इथं आणलं.
हम्म.
तर मला टॉयलेटला बाथरूमला त्याला हात धरून दोनच पॉईंट रक्त होता माझ्या मुलाच्या शरीरात.
अच्छा, दोन पॉईंट.
किती? दोन पॉईंट. पहिल्याच किटीला मग कोणी आता माहिती नसलं कोणी काही बी सांगतं, पण मी कानावर हात ठेवले माझ्या म- तिथं मग घेऊन गेली मी. मग रात्रभर त्याला झोपू दिलं नाही. सगळी दुनिया इथं गंमत पाहायची. सहा बारा घंटे रडून राहिला तो, संध्याकाळच्या सहापासून तर सकाळच्या सहापर्यंत. मग मी आंघोळ घातली त्याला, तिथं घेऊन गेली, जे होईल ते होईल. आंघोळ घातली, चहा पाजला. मग हळू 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 तसं तिथं बसून दिलं. मग कोणी म्हणे बायपास अर्जंट घेऊन जा. म्हटलं अर्जंट यायचंच नाही मला, जे होईल ते होईल. बसत उठत तिथं घेऊन गेली मी. घेऊन गेल्यानंतर स्वामीजींना सांगितलं, माझा आणि तुमचा आहे, तुमच्या अंगी लावला. मी चारी दिशा फिरून आले. स्वामीजींनी असं सांगितलं, मावशी त्याला करणीच तशी केलेली आहे, त्याला काय गुण लागेल दवाखान्यांचा, तुम्ही त्याला वजनाने पैसे खर्च केले तरी तुम्हाला त्याला गुण लागणार नाही. जाय म्हणे, पथ्य धरशील का म्हणे. त्याला विचारलं, हो म्हणे. धागा टाकून दिला. तेव्हापासून आम्ही चिठ्ठ्या करतोय एकदम.
आता पेशंट कसं काय?
आणि लगेच मग आम्ही शिवरात्रीच्या जत्रेला आलो.
हा.
शिवरात्री झाली तेव्हापासून स्वामीजींनी सांगितलं, जाय कोर्टात जातो तू, लिखण काम करतो, जाय म्हणे तू आता <clears throat> कामावर जाय म्हणे.
मग त्याला किती खेट्यानंतर गुण आला?
त्याला तिसरी चिठ्ठीपासून आराम पडायला लागला.
एकदम आराम पडला.
हो, आम्ही दोघं मायले, काही मला मालक नाहीये. तर ते बाहेरचं होतं. या मुलाला बी मी पाच लाख रुपये खर्च केला. माझी परिस्थिती नव्हती पण हो हो हो
ह्या मुलाला पाच लाख रुपये खर्च केला, सगळे फिरवला, इथं आणून मग आता
हो. नाशिकला मी खाजगी तीन दवाखाने बदलले.
हां.
तिथून काढला, बॉम्बेला नेलं, बॉम्बेहून काढलं, धुळ्याला नेलं, धुळ्यावरून मालेगावला आणलं. आणि माझ्या गावातले दवाखाने तर चालूच होते. माझी परिस्थिती नव्हती पण मी त्यानुसार केलं. पण मग शेवटच्या टेपला मी इथं आणलं. स्वामीजींनी बाबा माझा मुलगा आहे पण हा का
कोणता मुलगा आहे?
ते का
अरे इकडे रे.
हा मुलगा आहे.
देव देव आयुष्यभर करायचं, भुलायचं नाही देवाला, पाय सोडायचं नाही.
नाही, पाय नाही सोडा.
हा मुलगा आहे.
हे मुलगा हे पेशंट होतं का?
हा येते.
आता एकदम बरं वाटतं का तुम्हाला? काहीच तकलीफ नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही. आम्ही इथं आलो तेव्हापासून गोळी सुद्धा माहिती नाही आम्हाला, गोळी सुद्धा घेतली नाही.
हां. पहिले किती खर्च केले यांना?
त्याला गण चार, मी सांगितलं काय, चार पाच लाख रुपये खर्च केले.
चार पाच लाख.
हा.
इथं काय लागलं तुम्हाला?
काहीच लागलं नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काही पैसे नाही घेतले, कुठं काहीच नाही, फक्त एक नारळ घेतलं.
आमची श्रद्धा
पूजा घेतली.
हा,
काहीच नाही.
ठीक.
चला, धन्यवाद.
कधी तुमची कधीपासून येत आहे?
बारावी. आता म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारपासून सुरुवात केली मी.
काय आजार होता तुमचा?
आता म्हणजे मोठा प्रॉब्लेम होता. स्वामींच्या कृपेने मला दर महिन्याला बेचाळीस रुपयाच्या गोळ्या होत्या, ते पूर्ण बंद झाले.
हं. आता कसं वाटू राहिलं तुम्हाला?
एकदम मस्त वाटतं.
आता हाताला कसं काय वाटू राहिलं?
हा हा थोडं तो नॉर्मल प्रॉब्लेम झाला, म्हणजे पहिल्यापेक्षा पूर्वी एकदम कमी झाला.
हा. अच्छा.
गोळे सगळे बंद झाले ना?
बंद झालं.
काही तकलीफ नाही ना?
काही
हो.
गाव कोणतं?
बेंद्रेपाडा, धुळे तालुक्यामध्ये आणि धुळे जिल्हा.
धुळे जिल्ह्यात. तिथून इथंपर्यंत यायला किती भाडं जातं तुमचं?
आम्हाला म्हणजे सामूहिक ते साडेतीनशे रुपये प्रत्येक सीटाला भाडं आहे.
हा हा.
गाडी पैसे लागते.
किती किलोमीटर बसते?
एकशे चाळीस.
सगळ्याला बरं वाटतं ना इथे येऊन? काहीच अडचण नाही ना?
बारावी स्थिती आहे.
काय समस्या आहे तुमची?
माझ्या या साईडला
त्यांची पहिली
लघवी किडण्यावर माझा दोष आलेला आहे.
हां. हां, मग आता कसं वाटू राहिलं तुम्हाला?
आता बरं वाटतं, दुखणं बंद राहिलं बघा.
आता बरं वाट सगळं बंद लगेच ते बंद झालं ना?
पहिले खेटीला कशासाठी आले होते?
वडिलांच्या लघवीचा प्रॉब्लेम होता, त्यासाठी आलो.
हा, मग
फरक पडला पाचव्या सहाव्या पिढीला. आता व्यवस्थित.
आता व्यवस्थित आहे ना? आता वडील घरी आहे का इथं आहे? आणलेलं आहे का?
अच्छा.
हा.
ठीक.